शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, हा आपला लायलपूर खरबुजाचा प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटची आपण लागवड 7 ते 8 दिवसापूर्वी केलेली आहे आणि जर्मिनेशनसुद्धा एकदम व्यवस्थित असं झालेलं आहे. मित्रांनो, जर्मिनेशन झाल्यानंतर आपल्या पिकाचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला पहिली आळवणी. पहिली आळवणी आपण कशासाठी केली पाहिजे किंवा कोणती केली पाहिजे? मित्रांनो, पहिल्या आळवणीत आपल्याला असे औषध वापरायचे आहे जेणेकरून आपल्या खरबुजाची जी काही मुळी आहे ती एकदम भारी ॲक्टिव्ह होईल आणि जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव त्याच्यावर होणार नाही. त्याच्यासाठी आपण कोणते औषध वापरले पाहिजे, जैविक वापरले पाहिजे का रासायनिक वापरले पाहिजे, याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आता सध्या जो काही हिवाळ्याचा सीझन चालू झाला, बऱ्याच शेतकऱ्यांनी जी काही आपली खरबूज टरबूजाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, या आळवणीत आपल्याला असे काही पांढरी मुळी वाढण्यासाठी काही आळवण्या, एक किंवा दोन आळवण्या करायच्या आहेत. तर मित्रांनो, त्यापैकी ही पहिली आळवणी, यामध्ये आपण काल ही आळवणी केली. यामध्ये आपण दोन प्रकारचे औषधं घेतलेले आहे आणि ते दोन्ही पण जैविक घेतलेले आहे मित्रांनो, कारण की पहिल्या सुटाचा आपण जे काही केमिकलचा जो काही वापर आहे आपल्या पिकाला तो पूर्णपणे केला नाही आहे. यामध्ये आपण जैविकचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, हे जे काही आपण औषधं हे ते कोणते वापरले बुवा, कशासाठी वापरले? तर मित्रांनो, जे काही हिवाळ्याच्या सीझनमध्ये जी काही आपली मुळी आहे ती ॲक्टिव्ह कमी होती, त्याच्यामुळं जी काही पिकांची वाढ होती, पिकं ही पिवळी पडू लागतात. त्याच्यामुळे आपण जे काही मायक्रोरायझा आहे, मायक्रोरायझाचा उपयोग केलेला आहे. मग त्याच्यानंतर जे काही ट्रायकोडर्मा आहे, ट्रायकोडर्माचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपली मुळी व्यवस्थित होईल. आणि जे काही ट्रायकोडर्मामुळं जे काही मुळीचं जे काही शोषण, अन्नद्रव्य जे शोषण्याचं प्रमाण आहे ते वाढेल आणि जे काही बुरशीजन्य रोग आहे किंवा उगवण झाल्यानंतर खरबुजामध्ये किंवा टरबुजामध्ये जी काही विल्ट आहे, विल्टचं प्रमाण हे अति वाढू आपल्याला खूप वाढलेलं दिसतं. त्याच्यासाठी आपण जैविक बुरशी म्हणजे ट्रायकोडर्मा त्याचा उपयोग केला आहे. तर मित्रांनो, आपण हे कसं वापरलेलं आहे? सर्वप्रथम मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, जे काही गुळ आहे, जैविक सेंद्रिय गुळ घ्यायचा आहे, ते 2 ते 3 किलो एका एकरसाठी घ्यायचा आहे. तो पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायचा आहे. 1 घंटा ते द्रावण तसं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्यात पहिल्या सूट मायक्रोरायझा टाकायचा आहे. मित्रांनो, आपण टाटा रॅलीगोल्ड जो काही मायक्रोरायझा आहे तो मायक्रोरायझा या आळवणीत वापरलेला आहे. त्याच्यानंतर जे काही टाटा रॅलीगोल्ड तो मायक्रोरायझा पूर्णपणे ड्रममध्ये टाकायचा. त्याच्यानंतर आपण जे काही SK बायोबीजचा ट्रायकोडर्मा येतो तो मिक्स केलेला आहे आणि व्यवस्थित त्याला त्याचं मिश्रण हे जे काही गुळाच्या पाण्यात हे तसंच ठेवलेलं आहे आणि 2 ते 2 तासानंतर हे आपल्या पिकाला त्याची आळवणी केली आहे. तर मित्रांनो, ही आळवणी केल्यानंतर आपल्या पिकाला काय काय फायदा होऊ शकतो? जेव्हा आपण हे जे काही बॅक्टेरिया गुळात मिक्स करतो तेव्हा जे काही थोडेफार बॅक्टेरिया ते डॉर्मन्सी स्टेजमध्ये गेलेले असतात.
त्याच्यामुळं आपण गुळात टाकल्यावर ते ॲक्टिव्ह होतात आणि आपल्या मुळांना, आपल्या जे काही पिकांची मुळं आहे त्याला पूर्णपणे फायदा होतो. तर मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये आपण जे काही बॅक्टेरिया वापरलेला आहे त्याच्यामुळं आपले मुळे ॲक्टिव्ह होतील व जे काही आपल्या मुळावर जे काही बुरशीजन्य रोग किंवा ह्या धुई धुक्याचा जे काही सध्याचं वातावरण आहे त्याचा परिणाम होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतकर टरबूज व जे काही खरबूज उत्पादक शेतकरी आहे त्यांना शेअर करा. व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.